नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा खूप दिवसानंतर आला आहे, म्हणजे मी टाकत आहे कारण काही कारणास्तव मी गेले काही दिवस व्हिडिओज टाकला नाही, तर त्यामुळे मी तुमच्या सर्वांची क्षमा मागते. आणि आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे की आजचा व्हिडिओ जो घेऊन आले आहे मी की आपल्या आयुष्यामध्ये काय होतं की आपण कोणत्याही गोष्टीचा ताण तणाव घेत असतो आणि आपल्या आयुष्यातल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टीचा जो आनंद आहे तो आपण कमी करत असतो. तर अशाच काही गोष्टी आहेत ज्या आपण सर्रास जपल्या पाहिजेत, अशा काही गोष्टी मी आपणासाठी घेऊन आले आहेत. तर आनंदी राहण्यासाठी काही टिप्स. आता काय होतं की आपला सर्रास जीवनामध्ये आपण काय करतो की छोट्या छोट्या गोष्टीचा ताण घेतो आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद आहे तो आपण आपल्या आयुष्यातून कमी करत असतो. मग जर <clears throat> या काही गोष्टी आहेत त्या जर तुम्ही जर जपल्या किंवा त्या गोष्टीचा जर आनंद घेतला तर आपण इतके आनंदी राहू की समोरच्याला वाटलं पाहिजे की याला आनंद नेमका कशाचा आहे. मग प्रॉब्लेम तर सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आहे, तुमच्या आहे, माझ्या आहे, असं नाही की माझ्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम्स नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये रोज काही ना काही प्रॉब्लेम असतात. तर मग रोजच्या प्रॉब्लेममधून आनंद कसा मिळवायचा आणि त्यातून आपलं आयुष्य जे आहे ते आनंदी कसं बनवायचं, यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी मी आपणासाठी घेऊन आले आहे. असं म्हणतात की रिकामं मन हे सैतानाचं घर असतं आणि ते खरंच आहे. म्हणून स्वतःला आपल्या आवडत्या कामामध्ये स्व स्वतःला सतत बिझी ठेवा, म्हणजे आपलं मन रिकामं राहता कामा नये. त्यामुळे काय होतं तर आपण आनंदी राहतो. त्याचप्रमाणे दुसरी जी गोष्ट आहे की रोजचं जे काम आपण करतो, आता रोजचं काम जर गृहिणी आपण असाल तर घरातील काम करताना आपल्याला आवडतं ते गाणं आपण घरामध्ये लावू शकतो, मोबाईलवर लावू शकतो, ते ऐकू शकतो. त्यानंतर ते खूप वेळ आपण गुणगुणू शकतो. याने काय होतं तर आपल्या मनामध्ये ज्या वाईट विचार आहेत, म्हणजे जे विचार आपल्याला त्रासदायक आहेत ते येणार नाहीत. तर अशा गोष्टी आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला आनंदी राहण्यासाठी जास्त काही करण्याची गरज नाही. छोट्या छोट्या गोष्टीतही आपण खुश राहू शकतो. चिडचिडेपणा, कपाळाला आड्या पाडणारा स्वभाव हा माणसाला उखडून टाकत असतो. मनाला शांत व प्रसन्न करण्यासाठी स्वतःला सतत म्हणजे सूचना देत राहा की समोरच्याला बघून, म्हणजे समोरच्याचे काही प्रॉब्लेम्स म्हणा किंवा बोलणं बघून घाबरून जाऊ नका. आपल्या मनात खूप विचार येतात, त्यांना कंट्रोल करण्याचा दृष्टिकोन मनामध्ये ठेवा. एखादी गोष्ट आहे त्या गोष्टीचा अतिविचार करणं टाळा. कारण काय होतं बऱ्याचदा आपण आपणच आपल्या दुःखाचं कारण असतं. कारण आपण काय करतो, नको त्या गोष्टीचा विचार करत बसतो आणि त्यामुळे काय होतं तर आपला वेळ तर वाया जातोच, त्याबरोबर आपलं मनही मनस्थितीही खराब होते. त्याचप्रमाणे जे आपल्याला आपलं काम, आपण जे काम करतो आहे त्याबद्दल जर कोणी आपल्याला मदत करत असेल तर त्याला निश्चित तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये जागा द्या. परंतु जी व्यक्ती आपल्या कामात मदत न करता जर आपल्या कामामध्ये ती अडथळा आणत असेल तर त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करायला शिका. त्याचप्रमाणे ज्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत त्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका, कारण विनाकारण दुसऱ्याच्या जबाबदाऱ्या आपण घ्यायच्या आणि त्यात आपला वेळ वाया घालायचा हेही योग्य नाही. दिवसभरात असं ठरवायचं की सकाळी उठल्यानंतर दिवसभरात आपल्याला एक काहीतरी चांगलं काम करायचं आहे की ज्यामुळे आपल्या दिवसभराचा आनंद टिकून ठेवला पाहिजे. मग तुम्ही उठल्यापासून स्वतःला झोपेपर्यंत किमान पाच ते दहा वेळेस सांगा की मला आज हे काम करायचं आहे. त्या कामामध्ये स्वतःला <coughs> व्यस्त ठेवा. स्वतःबद्दल कमी बोला. आपल्याला काय सवय असते, मी असं आहे, माझं तसं आहे, मी असं करतो. लोकांना आपली स्तुती आपल्याबद्दल सांगत बसू नका. त्याचप्रमाणे आपल्याला जर वेळ असेल तर एखादं चांगल्या विचाराचं पुस्तक स्वतःजवळ ठेवा. जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा दोन मिनिटे, पाच मिनिटे, दहा मिनिटे आपण त्या पुस्तकाशी एकरूप झालो पाहिजे, म्हणजे ते पुस्तक आपण वाचलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्या पुस्तकातील एखादा जर चांगला विचार जर आपल्याला घेता आला तर नक्की घ्यायला पाहिजे आणि आपल्या आयुष्यामध्ये त्याचा अनुकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचप्रमाणे लहान मुलं जी असतात, आपली असोत, शेजारच्याची असो, कुणाची असो, त्या मुलांमध्ये व्य-, व्यस्त राहायला शिका, कारण त्या मुलांकडे बघा तुम्ही सतत आनंदी असतात. मग त्या मुलांसोबत जर आपण थोडा वेळ घालवला तर आपलं आयुष्य काय आहे तर आनंदी होऊ शकतं. म्हणजे आपण त्या मुलांसारखेच होऊन जाता आलं पाहिजे आपल्याला. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचार करा, म्हणजे सकारात्मक विचारांना आपल्या डोक्यामध्ये जागा द्या. नकारात्मक जे विचार आहेत ते आपल्या डोक्यामध्ये येऊच देऊ नका, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. आपल्याला स्व-, आपल्या स्वतःचा जो पेहराव आहे, म्हणजे आपलं जे राहणीमान आहे ते आपण हसऱ्या चेहऱ्याने स्वीकारायचं. मग असं नाही की समोर जर एखादी आपली मैत्रीण आली आणि तिचं राहणीमान बघून आपल्याला वाटतं की आपणही तसं राहायला पाहिजे किंवा आपणही असायला पाहिजे, पण आपण जे राहतो ते आपल्या पद्धतीने योग्य आहे. आपल्याला जसं आवडतं तसं आपण राहतो. त्यामुळे आपल्या स्वतःच्या पेहरावाचा जो नर्वसपणा आहे तो चेहऱ्यावर येऊ देऊ नका. कारण कधी कधी काय होतं की आपण आपला स्वतःचा फोटो बघून नाराज होतो आणि दुसऱ्याचे फोटो बघून आनंदी होतो. तर असं होऊ देऊ नका, कारण आपण स्वतः स्वतःसाठी खूप खास आहोत, सुंदर आहोत आणि हसरे आहोत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या.
त्याचप्रमाणे एखादा बगीचा, मंदिर, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी जर आपल्याला प्रसन्नता अनुभवायला मिळाली तर नक्की अनुभवता आली पाहिजे. अशा ठिकाणी जा, शांत बसा, स्वतःच्या मनातील विचारांना वाव द्या. त्याचप्रमाणे जे नकारात्मक शब्द आहेत त्याचा पूर्णपणे वापर बंद करा. त्या शब्दांना आपल्या आयुष्यामध्ये जागाच देऊ नका. त्याचप्रमाणे एखादी विनोदी मालिका, एखादा विनोदी चित्रपट किंवा आपण आता सध्या कॉमेडी रील्स बघतो, त्या रील्स त्या नक्की बघा आणि त्या बघताना खळखळून हसा, कारण हसणं खूप महत्त्वाचं आहे. तर हसण्यामुळे काय होतं तर आपली ही लाईफ जी आहे ती अत्यंत आनंदी तर होतेच, परंतु आपला जो स्ट्रेस आहे तो हसण्यामुळे निघून जातो. लोक तर क्लास लावतात, योगाच्या क्लासमध्ये हसायला लावतात, का तर आपल्या मनावरचा जो ताणतणाव आहे तो निघून गेला पाहिजे. त्याचप्रमाणे जर कुणी आपल्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा, कारण जगाच्या पाठीवर अशी कोणतीच व्यक्ती नाही जी परिपूर्ण आहे. तुम्हीही नाही आणि मीही नाही. म्हणून लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. आपण जे काम करतो आहे त्या कामाकडे आपल्याला फोकस करता आला पाहिजे, कारण लोक काय आज आपल्याला नाव ठेवणार आहे, परंतु उद्या जर ते काम आपलं चांगलं झालं तर तेच लोक टाळ्या वाजवणार आहे. म्हणून लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. आपल्याला जे योग्य वाटतं तेच आपण करा. आणि सर्वात महत्त्वाचं की दुसऱ्याशी तुलना करू नका. माझ्या मैत्रिणीने असं केलं मग मी असं करायला पाहिजे होतं, परंतु आपल्या ज्या हाताची पाच बोटे आहेत तीही सारखी नाहीत, म्हणून आपण सर्व सारखे नाही. माझ्या मैत्रिणीने ते केलं पण मी माझं काम करत आहे तेच खूप छान आहे असं म्हणून जर आपण आपलं काम केलं तर त्यातही आपल्याला आनंद मिळतो. आणि प्रत्येक काम महत्त्वाचं असतं, कुणी छोटा नाही कुणी मोठा नाही, कुणी गृहिणी आहे म्हणून स्वतःला कमी समजू नका, कारण बाहेर जाऊन काम करणाऱ्यांपेक्षा गृहिणीलाही कमी प्राधान्य नाही. फरक इतकाच आहे की त्या बाहेर जाऊन काम करतात आणि गृहिणी ज्या आहेत त्या घरात राहून काम करतात, परंतु काम करतात. कारण मुलांना संस्कार लावणं, घर सांभाळणं, सासू सासऱ्याची सेवा करणं, पूर्ण परिवार सांभाळणं ही पण एक अभिमानास्पद गोष्ट आहे. म्हणून त्यामध्ये कमीपणा वाटू देऊ नका की बाहेर पडणारी स्त्री ही कर्तृत्ववान असते आणि आपण कर्तृत्ववान नाहीत असा गैरसमज मनामध्ये आणू नका. तर या होत्या काही छोट्या छोट्या गोष्टी ज्यामुळे आपण आपलं आयुष्य अगदी आनंदाने जगू शकतो आणि आनंदी राहू शकतो. जर तुम्हाला पटलं, हे विचार माझे जर तुम्हाला पटले तर नक्की आपल्या आयुष्यामध्ये त्याचं अनुकरण करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा.